फडापर्यंत आणि फडापासून गडापर्यंत आपल्याला यायचं आहे. आणि तो गड ज्याचा आहे, तो गड ज्यांचा आहे, तो त्यांच्याकडेच असला पाहिजे. याच्याकरता हा उत्सवाचा मेळा आहे महाराज, उत्सवाचा मेळा आहे. उत्सवाला कोणी गडबड म्हणू नये, ही गड मिळवण्यासाठी केलेली गडबड आहे. विठ्ठला. हा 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 हा. हो. आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न होणारा हा जो उत्सव आहे, मग कोणी असा पण विचार करेल ना, प्रत्येक गावात छोटे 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 उत्सव आहेतच की, मग ह्या एवढ्या मोठ्या स्वरूपात हा इतका मोठा उत्सव करण्याचं कारण काय? त्याचं उत्तर असं आहे, नदीमध्ये आहे ना खड्डे असतात. नदीत किती खड्डे आहेत हे नद्या आटल्यावरच समजतं. बऱ्याच नद्यांचा अंदाज येत नाही याच्यात किती खड्डे आहेत ते. सगळं पाणी आटलं का कळतं लई डवरे आहेत. विठ्ठला. मग ते सगळं आटलं की मग ते खड्डे दिसू लागतात. बरं, मग दिसलेले खड्डे भरायचे ठरवले तर किती टँकर लागेल? प्रत्येक खड्ड्यात किती टँकर टाकाल तेव्हा तेव्हा तो डवरा म्हणजे खड्डा म्हणजे डोह भरून येईल? काही नाही महाराज, तुम्ही किती पाणी भरा आणि किती ओता ते तसं होणार नाही. त्याला एकच उपाय आहे, कोणता? पावसाने धूम पडावं, पर्वतांनी नद्यांना पाणी पुरवावं आणि त्या नदीला एक महापूर निघावा. त्या नदीत असलेले छोटे छोटे खड्डे वैयक्तिक व्यवस्थेने जसे भरता येत नाही, एखादा महापूर त्या नदीचे सगळे खड्डे भरून काढतो, तसे आमच्या धर्मभावनेचे भरलेले पडलेले खड्डे भरण्यासाठी केलेली योजना म्हणजे हा मलंगगड महोत्सव आहे. विठ्ठला. हो हो. आणि महाराज, मलंग मत्स्येंद्रनाथाची जयेश महाराजांवर आणि या सगळ्या उत्सवी परिवारावर कृपा आहे आणि म्हणून हा उत्सव त्यांच्या हातून घडतो आहे. त्यांच्या कृपेशिवाय होत नाही हो. आपण पण म्हणतो ना, उत्सवाला यो नाही आला तो नाही आला, अरे असं नसतं. त्याचं कारण असं आहे, मोठ्यांच्या समारंभामध्ये निमंत्रितालाच प्रवेश असतो आणि इथं निमंत्रण कोणाला आहे? सगळ्या भाविकांना निमंत्रण आहे महाराज. इथं कुणीही येऊ शकत नाही आणि इथं कुणी येतही नाही म्हणा. मग येतो कोण सांगतो आपल्याला. पार्लमेंट वही जाते हैं जो इलेक्टेड होते हैं, मलंगगड में वही आते हैं जो मच्छिंद्रनाथ भगवान द्वारा सिलेक्टेड है. We are all selection of God, लई गॉड. विठ्ठला. हा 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 हा. हो हो.